गणपती बाप्पा
मोरया,
मंगल मूर्ती
मोरया,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. गाईज
एवढं आपण रायगडवर पोहोचलेलो.
खूप दमलो.
भाई कपडे चेंज करायला आला का तर ते पोरी बघतात त्याच्याकडे म्हणून. आता
मित्रांनो, अर्धा रस्ता पण नाही झाला आमचा आणि दमले बघा आम्ही किती. मित्रांनो, शिडी खूपच खूपच मोठी आहे आणि हिच्यावरून जाणं खूप इम्पॉसिबल वाटतंय मला तर.
बट सीन असं झालं की माझा कॉर्ड हरवलं.
वरती किती गर्दी आहे बघा तुम्ही सनराईज बघायसाठी. हे बघा, हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी SUDARSHAN TETGURE, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आपला जो आजचा व्लॉग असणार आहे तो फुल ट्रेकिंगचा व्लॉग असणार आहे. आपण आज जातोय कळसूबाईला आणि माझ्यासोबत आहे अमन, आपला मित्र अमन. अमन आपल्यासोबत आहे आणि अविनाश पण असणार आहे. अविनाश आपल्याला मुलुंड स्टेशनला भेटणार आहे आणि त्याच्यासोबत त्याचे मित्र आहेत काही. सो आपण मिळून जातोय कळसूबाईला. आता वाजले किती? आपण 9 वाजले आता, I think 9:10 झालेत.
9:10 झाले. 9:10 झाले.
आपण आता सुरुवात करतो इकडनं मुलुंड स्टेशनला जाऊ, भेटू आपल्या मित्रांना आणि उद्या मी तुम्हाला दाखवतो मॉर्निंग ट्रेक, कळसूबाईचा व्ह्यू वगैरे कसं काय असेल ते. काय तुम्हाला दाखवतो आपण. अविनाश हा बघा, त्याच्या मित्रांसोबत बसलाय, हसतोय.
दिसते.
काय बोलतो भाई, कळसूबाई करायची का नाही?
भाई एकदम तडकाफडकी निर्णय झालेला आहे आपला मित्रांचा.
काय बोलतो? हे बघा आपले मित्र सर्व. आपण लोक जातोय कळसूबाईला जातोय. सो सर, कितीची ट्रेन आपली?
कळसुबाई ऑन. चला भाई पब्लिक.
कल्याण 9:22ची ट्रेन आहे आपली.
आता काय
आता आपण 9:10ला इथे पोहोचलोय मुलुंड स्टेशनला. तुम्हाला दाखवतो पुढे काय किती वाजता मला जायला वगैरे कसाराला. कसारा.
3 hours later.
तो गाईज आता 11:30 वाजले आणि आपण कसारा स्टेशनला पोहोचलोय. आता आपण ज्यांची बुकिंग केलेली, म्हणजे ज्यांच्या थ्रू आपण जातोय त्यांना आता कॉल करून बोलवलंय, ते येतील आता थोड्याच वेळात. आणि आता आपल्याला इकडे 11:30 वाजलेत, आता बघू आपण काय वगैरे. गाईज आपल्याला आपला गाईड भेटलाय, सो ह्याच्या थ्रू आपण जाणार आहे. आणि तो पोरं जमा करतोय. एवढ्या जणांचा आपला ग्रुप आहे इकडे. सर्व जणांनी त्यांच्या थ्रू इकडे कळसूबाईला जायचा प्लॅन केला.
ओके, ट्रेक लवर्स इथे जेवढे आहेत तेवढे ट्रेक लवर्स सोबत कळसुबाईला चालले तेवढेच आहेत, त्याशिवाय कोणी आहे?
हो नाही गाईज, आता आपण इकडे 12 वाजलेत आता आणि आता आपण आहे ना हॉटेल कसारा गेटजवळ थांबलोय थोडा डिनर वगैरे करून मग आपण नंतर डायरेक्ट जाणार आहे कळसूबाई शिखराच्या खाली जो बेस विलेज आहे तिकडे आपण थोडा स्टे करून नंतर मग आपण रात्री मध्यरात्रीच्या दरम्यान आपण शिखरावरती ट्रेक चालू करणार आहे. सो मी तुम्हाला तिकडे गेल्यावरती दाखवतो आणि तुम्हाला
भाई कपडे चेंज करायला आला का तर ते पोरी बघतात त्याच्याकडे म्हणून. आता काय बोलणार आहे. आणि कपडे बघा कुठे चेंज करतोय, गाडीत बसल्या बसल्या.
गाईज 2 वाजले आता आणि आम्ही लोक 2:30 वाजता चालू करणार ट्रेक. बट सीन असं झालं की माझा कॉर्ड हरवलं.
सो मे बी हां, सो मे बी माझा आवाज तुम्हाला नंतर म्हणजे वरती आवाज थोडा वेगळा येईल, जसा कॉडमध्ये येत होता तसा आवाज येणार नाही.
ट्रेकच्या सुरुवातीलाच कांड झाला आहे.
सो थोडा मॅनेज करून घ्या, कॉड हरवलं माझं जरा.
गाईज, आपण आता चालू करतो ट्रेक. बघा आपली पब्लिक, एवढा आपला ग्रुप आहे वरती चढणार आणि दादा आपल्याला घेऊन जाणार आहे वरती. गाईज, आता आपण निघालोय, 2:30 वाजलेत आणि आपण ट्रेकला सुरुवात केली. आणि तुम्हाला दाखवू नाही शकत मित्र, पुढे आहे ते बघा, तुम्हाला काळोखात काय दिसणार पण नाही. आपला ग्रुप चाललंय पुढे पुढे, जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आता चालू केलं आम्ही लोकांनी ट्रेक चढायला. दादाने आम्हाला रूल्स वगैरे सांगितलेत कसे काय. काय बोलतो दादा? हे बघा, आपले गँग पुढेच राहिले आपण सगळे. गाईस, तुम्ही बघू शकाल इथे आपण पहिल्या गेट जवळ पोहोचलोय आणि आपली मंडळी दमले. दमलंय का?
नाही भाई, फुल चार्ज आहे.
फुल चार्ज दिसतोय, किती चार्ज आहे.
घाम तर येणारच ना, मग काय झालं?
चार्ज असेल मग घाम कसं यायला पाहिजे?
का नाही ना भाई, बॉडी हीट होते, मग घाम नाही येणार.
वा, तुम्हाला माहिती आहे याला पहिल्यापासून फेकायची सवय आहे. रायगडच्या ब्लॉग मध्ये तुम्ही बघितलं असेल कसा फेकत होता, कसं वक्तागिरी करत होता तिथे, इथे हे होऊ दे आणि ते
हा, काय बघितलं असेल? कसली वागता गेली? मग काय नव्हतं मग.
बोलायचे पण काही असतं का नाही ॲसेंट बिसेंट?
काय
काय बोलत, काय पण बोलत सर आपला आला आता भांडू नको.
बॅग घेऊन जायचं काय? जे आहे तेच बोलतो तरी पण.
चार्ज आहे. हे बघा, थांब थांब, हे बघा, हे बघा याचा चार्ज, हे बघा याचा चार्ज, चार्ज बघा किती चार्ज आहे इथे.
हॅलो.
हा एक आणि तिथे एक तो एक. गाईज, आता आम्ही लोकांनी पहिला गेट पार केलाय. आम्हाला काय वाटतं, सक्सेसफुल होईल आपला सेकंड ट्रॅक ऑलवेज. आणि आपल्या 6 जणांच्या ग्रुपमध्ये दोघं जण जे असतात ते की आताचपासूनच थकलेत. तुम्हाला दाखवतो मी, थांबा. हे बघा, तुझं नाव काय आहे रे? विवेक. हा बघा, हा विवेक आणि हा राज. हे लोक दमलेत, बरं त्यांना आम्ही घेऊन जाऊ. मित्रांनो, अर्धा रस्ता पण नाही झाला आमचा आणि दमले बघा आम्ही किती. सर्वे सर्वे घामाघूम झाले. तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा, हा बघा, हा पण दमलं. सर्वजणांना घाम हा दिसत नाही.
कोण मी?
आणि काळोख येते ना रे.
आता दिसेल बघ.
मित्रांनो, पहिली शिडी आली आपल्याला.
तो सबको ही है.
हे बघा, आणि दादा लीड करतोय आपल्याला.
बहुत टाइम है अपने पास बैठने को. हाँ, इसलिए बोला क्योंकि आपके ग्रुप में आप लास्ट दिखे, हमारा ग्रुप भी है फर्स्ट है.
वैभव,
क्या बात है, तो आपको बाकी लोग को मोटिवेट
तर आपली पहिली शिडी आली आपली.
चला चला चला, भांडण नको.
हे बघा, ही पहिली शिडी आपली,
चलो चलो चलो.
ए भाई, वैभव राज कुठे?
ही आपली पहिली शिडी आहे. तुम्ही बघू शकतात, 4 वाजता आपण पहिल्या शिडीजवळ पोहोचलोय.
गाईज, व्ह्यू बघा इकडनं. लाईटी दिसत असेल तुम्हाला फक्त. व्ह्यू बघा, हे बघा. सेकंड शिडीला आलोय आपण. 4 वाजून 21 मिनटं झालेत.
Few moments later.
तिसरी शिडीला आपण पोचलोय आता. वाजले 4 वाजून 27 मिनटं झालेत आणि आपण तिसऱ्या शिडीला पोचलोय. मित्रांनो, शिडी खूपच खूपच मोठी आहे आणि ह्याच्यावरून जाणं खूप इम्पॉसिबल वाटतंय मला आता. खूप रिस्की, शिडी संपतच नाही आहे ही. तुम्ही बघाल तर कशा प्रकारे चढतोय मी. गाईज,
एवढ्यात आपण रायगडवर पोहोचलेलो.
खूप दमलोय.
अरे, 2.5 वाजता चालू करून एवढ्यात आपण आता पोहोचलेलो.
होय. नाव विसरलो रे. शुभम. शुभम, नाव विसरायची सवय आहे रे. हे बघा. गजनी. अविनाश. हा, बरोबर बोलला, गजनी. अविनाश, दमलाय का?
हा. हा, एवढं जरा जास्त दम लागलाय.
दम लागला. अमन?
नाही जमलोय.
झूठ बोलो, बार बार झूठ बोलो.
नाही दमलोय. व्हिडिओ समोर बोल, नाही दम.
जोश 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 असला पाहिजे ना.
इकडे.
नाही जमलोय.
हा, इकडे हे बघा.
नाही जमलोय.
तुला आंघोळ झाली.
नाही जमलोय. चलो ट्रेक आहे.
दम लागलाय, बट करणार.
चला.
कमॉन.
चला, तर पुन्हा कंटिन्यू करू आपण. सो गाईज, आता आपण पोहोचलोय चौथ्या शिडीचा लास्ट, एकदम जी लास्ट शिडी त्याच्या खाली आपण थांबलोय. रेस्ट घ्यायला सांगितलं सर्वांना आणि आता 5:15 वाजलेत. आपण 3ला ट्रेक चालू केली, जवळपास आपल्याला 2.25 तासात आपण चौथ्या शिडीजवळ पोहोचलोय. मे बी आपल्याला अजून 15-20 मिनटं किंवा अर्धा घंटा पकडून चला जाईल वरती चढायला. सो आता रेस्ट घेतला आपण, इथे थोडा ब्रेकफास्ट वगैरे होणार आहे वाटतं. सो मी तुम्हाला वरती दाखवतो. अजून पण अंधार तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, अजून पण अंधार आहे. हे बघा, अजून पण अंधार आहे. सनराईज वगैरे यायला अजून टाईम आहे. सनराईज आल्यावरती मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो वरून सर्व प्रॉपर असा, जेणेकरून तुम्हाला पण बघण्यास खूप भारी वाटेल. आम्ही लोक थांबलोय. ॲक्च्युली आम्ही लोक बाकीच्या आपल्या टीम मेंबरसाठी थांबलोय. ट्रेकिंगमध्ये बघायला गेलं तर मी, शुभम, अमन आणि अविनाश आम्ही चौघच पुढे आहोत. गाईज, आता आपण चौथ्या शिडीजवळ आलोय. हे बघा, वर तुम्हाला दिसते का नाही माहिती नाही. हे पण खूप उंच शिडी आहे, चौथी शिडी आहे. चौथी शिडी चढून झाल्याच्या नंतर व्ह्यू बघा. हे बघा व्ह्यू. काळोख आता सध्या वाजलेत 5:57. 5:57ला आपली चौथी शिडी चढून झाली. आता आपण थोडं थोडं वर वर जातोय. चौथी शिडी चढून झाली आपली आणि इकडे गर्दी बघा.
काळोखात तुम्हाला दिसत असेल का नाही माहिती नाही, बट इकडनं गर्दी बघा, बघा भरपूर गर्दी.
तुम्ही बघू शकता इकडे किती जण येऊन बसलेत गर्दी बघा. ते सर्वजण सनराईजचा व्ह्यू घेण्यासाठी येऊन बसलेत.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की
मोरया, जय. मित्रांनो व्ह्यू बघा तुम्ही, सनराईज झालेला आहे पूर्णपणे आता. आणि व्ह्यू बघा, सूर्याचा जो आता कलर असतो ना तो पूर्ण लाल भगडक केशरी असा कलर आहे. थोडा क्वालिटी खराब असल्यामुळे थोडं मॅनेज करून घ्या. बाकी जर तुम्ही असं बघितलं तर बघा सूर्याचा व्ह्यू बघा तुम्ही. सकाळ सकाळी आता वाजलेत 7:20 आणि सूर्याचा उदय झालेला आहे. वरती किती गर्दी बघा तुम्ही सनराईज बघायसाठी. हे बघा, हे बघा गर्दी. आणि तिकडे मंदिर आहे कळसुबाईचं.
साखर शिवबाच होणार, निशाणा भगवे भूवर फडके.
गाईज एकदा इकडनं तुम्ही व्ह्यू बघा, हे बघा व्ह्यू बघा, एक नंबर व्ह्यू आहे. आणि इकडे मंदिर आहे, आपण मंदिराजवळ अजून गेलो नाही, आता मंदिराजवळ जाऊ आपण. गाईज मी तुम्हाला मंदिराचा व्ह्यू दाखवतोय बघा, हा मंदिर आहे इकडे शिखराच्या अगदी टोकाला हा मंदिर आहे कळसुबाईचं. गाईज आपण मंदिरातलं दर्शन घेऊन झालं आहे, कळसुबाईचं मंदिर आहे. आणि त्याच्या समोर तुम्ही बघा ना, हा व्ह्यू तुम्हाला दाखवतो मी. हा व्ह्यू बघा तुम्ही मित्रांनो, हा बघा इकडनं डायरेक्ट खाली हे व्ह्यू बघा इकडनं, खूपच सुंदर असा व्ह्यू येतोय इकडनं. महाराष्ट्रातनं आपण 5200 का काहीतरी समथिंग फुटा समुद्र सपाटीपासून उंचीवर आहे आपण. आपले पूर्वज आले तिथं आपल्याला भेटायला. सो गाईज आता 8 वाजलेत आणि आपण उतरायला चालू केलंय. सर्व तुम्हाला दाखवलं इकडचा सनराईजचा व्ह्यू वगैरे, मंदिराचं दर्शन आणि बाजूचा आजूबाजूचा व्ह्यू तुम्हाला दाखवलंय. आता 8 वाजले तर आपण उतरायला चालू केलंय. बघू खाली जाईपर्यंत आपल्याला किती वाजतात, सर्व तुम्हाला आम्ही दाखवतो. व्हिडिओ इथपर्यंत तुम्ही बघितलंच आहात, थोडाच व्हिडिओ राहिलाय, उतरायला किती वेळ लागतो ते तुम्हाला सांगतो. आणि काय बघा पुढे अजून काय. आणि इथे आपला आता नाश्त्याचा ब्रेक झालाय. सर्वजण आपण इथे नाश्ता करतोय आता. सर्वजण खूप दमलेत. नाश्ता करून पुढे तुम्हाला दाखवतो काय आहे आणि काय नाही. काहीच आता आपण तिसऱ्या पायरीजवळ आलोय. 8ला उतरायला चालू केलेलं आपण, थोडा नाश्ता वगैरे करायला अर्धा घंट्याचा ब्रेक गेला. आता तिसऱ्या पायरीजवळ आलो आणि ती जी लॅडर आहे ती खूप मोठी आहे, सो तिथे लाईन लागते उतरायला. तुम्हाला लाईन दाखवतो मी, एक मिनिट. हे बघा किती मोठी लाईन लागली ती लॅडर उतरायसाठी. स्वतः ह्या लाईनीत किती वेळ लागेल काय माहिती नाही. गाईज, आम्हाला 1 तास झालाय ह्या लाईनीमध्ये उभा राहून आणि अजून आमचा नंबर आला नाही. आणि ती जी लॅडर आहे ना, ती जी तुम्हाला बोललेलो मी की ती खूप मोठी लॅडर आहे, ती उतरण्यासाठी लाईन लागली नाही इथे. ती अजून माहिती नाही आम्हाला किती वेळ लागेल. तुम्हाला मी लाईन दाखवतो अजून किती आहे. हे बघा, इकडनं उतरल्याच्या नंतर ती बघा, ती अशी जाऊन तिकडे त्या टोकाच्या तिथे ती लॅडर आहे. I think आम्हाला अजून 1 तास तरी लागेल. 1 तास लागेल ना? हां, 1 तास लागेल अजून. म्हणजे 2 तास आम्हाला लाईनीतच गेले ही लॅडर उतरण्यासाठी फक्त. गाईज बघा, इथे आधीच लेट झालं सर्वांना आणि इकडे भांडणं चालू झालेत. हे बघा, त्यांचेच भांडणं चालू झालेत आता. आणि इथे लाईन एवढी लागले. हे बघा लाईन बघा किती वरती, आणि हे इथे भांडणं करत बसलेत. गाईज मी काय बोलतोय, आमचे आता एकच लॅडर राहिले आणि आता 10:30 वाजलेत आणि अजून तरी पण 1 तास लागेल आपल्याला उतरायला. आणि हे बघा दमलंय, तुझे पाय थरथरत आहेत, तुझे पण पाय दाखवतो थांब. काय तुम्हाला दाखवतो तुझे पाय थरथरत आहेत ते. हे बघा यांचे पाय कसे थरथरत आहेत.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
गाईज बघा, आपण एवढ्या वरती गेलेलो आणि ह्या वरती तिथं त्याच्या वरती पण अजून जागा आहे त्या साईडला, तो इकडनं दिसणार नाही, त्याच्या पण वरती गेलेलो आपण.
अजून लाईन दिसते वरती, अजून पण लाईन दिसते बघा त्या शिडीची, अजून पण लाईन दिसते,
हा ती बघ लाईन, ती बघ लाईन, ती बघा दिसते तुम्हाला लाईन, ज्या लॅडरसाठी आम्ही बघा लाईन,
अजून लाईन आहे. आम्ही आता ऑलमोस्ट पायथ्याशी आलो.
ही लाईन मध्ये आम्हाला गेले 1.5-2 घंटे. गाईस फायनली आपण पोहोचलोय. आपण जिथून सुरुवात केलेली त्या
सर्जिओ रामोस स्लाइड टॅकल मारला डायरेक्ट.
गाईज आपण जिथनं सुरुवात केलेली तिकडे आपण पोहोचलोय. सो आता 11 वाजलेत, 11:15 वाजता आपण पोहोचलोय इकडे. आणि तुम्ही बघू शकता इथूनच आपण सुरुवात केलेली चढायला.
सो गाईज, आपला ट्रेक फायनली संपलं आहे आणि आपण ट्रेक आपला सक्सेसफुल झाला. आपले मेंबर्स बघा मागे दिसत असेल तुम्हाला. सो आता आपण डायरेक्ट ब्रेकफास्ट करू आणि निघून जाऊ आपल्या घराच्या दिशेने. आणि जर हा ट्रेक तुम्हाला आवडला असेल, ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा <laughs> सॉरी ते जरा श्वास हे झाला, कमेंट करून सांगा की कशी वाटली व्हिडिओ आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन कंटेंटसोबत पुन्हा नवीन जागेवरती. Bye bye.
Thanks. Love you. Forever.